नमस्कार. सागरने मुक्ताला वाचवून अभिषेकचा सगळाच प्लॅन उधळून लावलेला असतो, पण सावनीला मात्र पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं नसतं, कारण मुक्ताला सावनीला चांगलाच धडा शिकवायचा असतो. पण तो कसा, यासाठी ती सागरशी बोलत असते. सागर, मला पूर्णपणे खात्री आहे की या सर्व प्लॅन मागे सावनीच होती. सावनीनेच त्या अभिषेकला साथ दिल केली होती, म्हणूनच तर तो अभिषेक आपल्या कोमलशी लग्न करायला तयार झाला होता. त्याच वेळेला सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता मग कशाला कसली वाट बघताय? लवकरात लवकर सगळ्यांसमोर सगळं सत्य आणा आणि लवकरात लवकर त्या सावनीला घराबाहेर काढायचंय. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही नाही सागर, आपण तिला असं दाखवायचंच नाही की तिचं सर्व सत्य आपल्याला समजलंय. काय आहे ना, जेव्हा आपण एखाद्या माणसाला गाफील ठेवतो तेव्हा तो माणूस काही ना काहीतरी चूक करतोच. खरं सांगायचं तर त्या सावनीने तशीच काहीतरी चूक केली पाहिजे जेणेकरून आपण तिला रंगेहात पकडू. तेव्हा मात्र सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुम्हाला खरंच वाटतं की ती सावनी काहीतरी चूक करेल? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो, माझी पूर्णपणे खात्री आहे की ती सावनी नक्कीच काही ना काहीतरी चूक करणार. आपण लवकरात लवकर तिला सगळ्यांसमोर आणू आणि तिचं सत्य सगळ्यांसमोर उघडं करू. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता कसं काय? तेव्हा मुक्ता सांकेतिक भाषेमध्ये सागरला सगळा काही प्लॅन सांगत असते. इकडे सावनी म्हणत असते, मुक्ता तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी ही सावनी मात्र तुझ्या हाताला सापडणार नाही. इकडे सकाळी सकाळी सावनी आवरून बाहेर जायच्या तयारीला असते. त्याच वेळेला मुक्ता सावनीला म्हणते, सावनी कुठे चाललीस तू? सांगशील का? मला तुझं ऐकायचं आहे, बोल ना. तेव्हा सावनी बोलते, मुक्ता काय आहे ना, जरा बाहेर जाऊन येते. देवळात ग. अगं आपल्या कोमलचं आयुष्य वाचलं, नाहीतर आपल्या कोमलचं आयुष्य बर्बाद झालं असतं. त्यासाठी देवापुढे नारळ ठेवून येते आणि त्याचे भरभरून आभार मानते. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, अच्छा अच्छा, जा जा आणि वेळेवर या सावनी. तेव्हा मात्र सावनी बोलते, हो. आणि सावनी तिथून निघून गेल्यावर मुक्ता सागरला म्हणते, सागर चला. तेव्हा सागर म्हणतो, कुठे चला? त्याच वेळेला लगेच मुक्ता म्हणते, सागर चला, आता प्लॅन बी. इकडे सावनी जेल पोलीस स्टेशनला आलेली असते आणि ती अभिषेकशी बोलत असते. तिचं एवढं सुद्धा लक्ष नसतं की पाठीकडे तिच्या मुक्ता आणि सागर उभे आहेत. सावनी म्हणत असते, हे बघ अभिषेक, तू काळजी करू नकोस, मी तुला सोडवणार. मी तुला सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही. तुला मी जेलमधून बाहेर काढणार म्हणजे काढणार, आणि तेही लवकरच. त्यामुळे तू काळजीच करू नकोस, सगळं काही नीट होईल.
तेव्हा मात्र लगेच अभिषेक बोलतो, सावनी मॅडम मला लवकरात लवकर जेलमधून बाहेर काढा, कारण तुमच्यामुळे माझी अनुजा सुद्धा माझ्यापासून लांब गेले आणि माझा संसार सुद्धा उद्ध्वस्त झालाय आणि प्लस मला इथे जेलमध्ये राहावं लागतंय. सावनी मॅडम लवकरात लवकर मला आज जेलमधून बाहेर काढा, नाहीतर मी तुमचं सत्य सर्वांना सांगेन. हे ऐकताच सागर मोठ्याने बोलतो, सावनी. तेव्हा मात्र सावनीचे धाबे दणाणतात. त्याच वेळेला लगेच सावनी मुक्ताला आणि सागरला बघते आणि म्हणते, तुम्ही दोघं इथे? तेव्हा मुक्ता बोलते, हा प्रश्न आम्ही विचारायला पाहिजे, कारण देवळात जाणाऱ्या सावनीचे पाय पोलीस स्टेशनकडे कसे काय वळले? तेव्हा मात्र सावनी बोलते, काही नाही ग, असंच आले होते या नालायक माणसाला जाब विचारायला. यांनी आपल्या कोमल सोबत असं का केलं हा जाब विचारत होते त्याला. तेव्हा मात्र मुक्ता सावनीचं थोबाड फोडते आणि सावनीला बोलते, सावनी बस करा, अहो किती खालच्या पातळीला जाऊन वागणार आहात अजून? अहो तुमचं सगळं सत्य सर्वांच्या समोर आलंय, तरी सुद्धा तुम्ही सत्य कबूल करायला तयार नाही, म्हणजे किती किती नीचपणा आहे हा. सावनी स्वतःला सुधारा, सुधारा सावनी. पण या वेळेला मात्र मी असं म्हणणार नाही, कारण तुझ्यासारख्या बाईला सुधारण्याची संधी मी देऊच शकत नाही, कारण मुळात तशी तुझी लायकीच नाही. लवकरात लवकर मला तुला जेलमध्ये टाकायचंच आहे आणि तू जे अभिषेक सोबत बोलत होतीस ना ते सर्व रेकॉर्डिंग होत होतं. तुझी हिंमतच कशी झाली ग मुळात अभिषेकशी येऊन त्याला सोडवण्याची भाषा करायची? सावनी यांनी आमच्या कोमलचं आयुष्य बर्बाद केलं असतं, याला आम्ही सहजासहजी सोडणार नाही, पण याच्या पाठीमागे असलेल्या या सावनीला सुद्धा आम्ही सहजासहजी सोडणार नाही, या सावनीला सुद्धा त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र सावनी मुक्ताला बोलते, मुक्ता अगं काय बोलतीयस तू? अगं मुक्ता मी खरंच देवळातूनच आलीये, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा सागर बोलतो, गप्प बस, तुझ्यावरती विश्वास? अगं कोणत्या भाषेत तुझ्यावरती विश्वास ठेवायचा तूच सांग ना. तू जे वागतेस, तू जे करतेस ते खरोखर योग्य आहे का? स्वतःच्या मनाला विचार. मी तुला कधीच माफ करणार नाही सावनी, आणि आता मात्र तुला शिक्षा भेटणारच. आता तू जे वागतेस ना ते खरोखर खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी तुला शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. इन्स्पेक्टर साहेब, या सावनीला सुद्धा जेलमध्ये टाका. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब सावनीला सुद्धा जेलमध्ये टाकतात आणि लगेच सावनी मुक्ताला बोलते, मुक्ता तू हे बरोबर करत नाहीस, तू माझ्या भावनांशी खेळतेस मुक्ता.
लवकरात लवकर हे सर्व थांबव मुक्ता. त्यावेळेला मुक्ता बोलते, गप्प बस, मी हे सर्व थांबू? मी हे सर्व का थांबवायचं आणि का म्हणून? अगं तू माझ्या नंदेचं आयुष्य बर्बाद केलं असतंस आणि तू या अभिषेकला मिळाली होतीस हे सत्य मला आणि सागरला चांगलं माहिती होतं, पण मला आणि सागरला हे सत्य लपवावं लागलं. कारण का तर तूच, तुझ्यासाठी तुझं जे वागणं होतं ना ते खूपच चुकीचं होतं, पण आता नाही, आता मात्र तुला शिक्षा होणार आणि तुला अशी शिक्षा होणार की तू परत कधीच कोणालाही त्रास देऊ शकणार नाहीस. सावनी, तू जेलमधून बाहेर पडणार नाहीस याची दक्षता मी घेईनच, पण तुला मात्र मी कायमचं जेलमध्ये टाकणारच. तेव्हा मात्र सावनी चांगलीच घाबरलेली असते. इकडे मुक्ता आणि सागर घरी आलेले असतात. त्याच वेळेला इंद्रा मुक्ताला म्हणते, पोरी अगं कुठे गेली होतीस घाईघाईत? सकाळपासून नाश्ता सुद्धा केला नाहीस. अगं तुझ्या तब्येतीकडे सुद्धा लक्ष दे, माहितीये ना तू जेवली नाहीस की काय होतो तो त्रास. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, काही नाही, त्या अभिषेकला ज्या बाईची साथ होती ना त्या बाईला जेलमध्ये टाकून आले. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, कुणाची साथ होती? तेव्हा लगेच सागर म्हणतो, कुणाची असणार मम्मी, आपल्या घरात एकच शत्रू आहे आपला, ती म्हणजे ती सावनी. खरं सांगायचं तर त्या सावनीला रंग्यात पकडली आणि तिला जेलमध्ये टाकली. हे ऐकून मात्र इंद्रा बोलते, बघितलं सुनबाई, अगं तुला किती वेळा सांगितलं मी असा बाहेरच्या लोकांवरती विश्वास ठेवायचा नाही, पण तू मात्र माझा ऐकतच नाहीस, तू मात्र स्वतःच तेच खरं करतेस. बघितलंस ना, घेतलास ना स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून. तुला किती वेळा सांगायचं अगं ती सावनी त्या लायकीचीच नाही, त्यामुळे तू तिच्यावरती विश्वास ठेवत जाऊ नकोस. वेळेला लगेच मुक्ता म्हणते, हो हो मम्मी, मी तिच्यावरती विश्वास ठेवला, तिला या घरात घेतलं ते फक्त आदित्यसाठी, कारण आदित्यने त्याच्या आईपासून लांब राहू नये एवढीच माझी इच्छा होती, त्याला त्याच्या आईचं प्रेम मिळावं, पण नाही, सावनी मात्र त्या लायकीच्याच नाहीत. सावनी कधीच आदित्यला आईचं प्रेम देऊ शकत नाही. आदित्य फक्त त्यांच्यासाठी एक मोहरा आहे, फक्त त्या त्याचा वापर करतात जेणेकरून त्यांना स्वतःचं स्थान निर्माण करता यावं. पण तो लहान आहे, त्याला काही कळत नाही आणि त्याला मला काही सांगता येत नाही. तेव्हा लगेच सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही काळजी करू नका, या वेळेला आदित्यला मी स्वतः समजावेन आणि मी स्वतः त्याला सांगेन की ही सावनी जी आहे ना ती काय लायकीची आहे ती. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, नको सागर, कोणत्याही मुलाच्या मनात आपल्या आईबद्दल काहीही वाईट साईड भरवण्याचा अधिकार आपल्याला नाही आणि तुम्ही ते काम करायचं नाही. तेव्हा मात्र सागर बोलतो, झाली परत तुमची सुरुवात झाली? खरंच मला आहे ना तुमच्या या गोष्टीचा खूप राग येतो. अहो किती किती तुम्ही दुसऱ्यासमोर चांगलं चांगलं दाखवणार आहात. अहो त्या आदित्यला निदान तुमची किंमत तरी कळेल. अहो नशीब तुम्ही त्या पाण्याच्या टाकीमधून बाहेर आलात, नशीब मला तुम्हाला काढण्यात यश आलं, नाहीतर तुमच्या आयुष्याचं काय झालं असतं सागर, विचार करा. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर जाऊ देत, माझा विश्वास होता की तुम्ही मला वाचवणारच. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता तुमचा विश्वास असू देत, अहो पण मला कळलं म्हणून ना, नाहीतर तुमच्या जीवाची वाट लागली असती. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, कारण माझ्या कुटुंबाचं प्रेम माझ्यासोबत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मुक्ताने आता कधीच परत सावनीला तिच्या घरात घेऊ नये का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.